नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. डिसेंबर महिना म्हणजे लहान मुलांना नाताळची सुट्टी आणि या सुट्टीत जर तुम्ही कुठे बाहेर फिरायला जाण्याचा plan करत असाल तर मुंबईहून 7 ते 8 तासाच्या अंतरावर असणारे कोकणातील दापोली हे तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही दापोलीतील बजेट होमस्टे म्हणजे साई गजानन होमस्टे याचा व्हिडिओ पाहिलात, पण जर तुम्हाला समुद्राच्या किनारी राहून सूर्योदय आणि सूर्यास्त पाहायचा असेल तर कर्दे बीचजवळ असणारं sea view beach resort homestay हे फार उत्तम आहे. आम्ही इथे 2 दिवस मुक्काम केला होता. या होमस्टेच्या मालकांनी श्री शंकर बैकर आणि कुटुंबीय यांना हा होमस्टे चालवण्यासाठी दिला आहे आणि बैकर कुटुंबीय अतिशय छान पद्धतीने इथे येणाऱ्या पर्यटकांचा पाहुणचार करतात. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया या होमस्टेच्या रूम टूरने. आम्ही थांबलेलो तो रूम अगदी सी फेसिंग होता. प्रशस्त असा room, free wifi, smart TV, गरम पाण्याची व्यवस्था आणि हा लगेज ठेवण्यासाठी मोठं असं कपाट, सर्व एकदम परफेक्ट होतं. महत्त्वाचं म्हणजे या रिसॉर्टमधून बीचवर जायला प्रायव्हेट access देखील आहे. यांचं बाथरूम देखील अगदी स्वच्छ होतं. या बेडवर बसून बाहेरील दृश्य पाहण्यात एक वेगळीच मजा होती. शंकर बैकर आणि कुटुंबियांनी sea view beach resort homestay चालवण्यासाठी घेतला आहे. चला तर मग त्यांच्याकडूनच याची अधिक माहिती घेऊ. आपण आहोत सी व्ह्यू बीच रिसॉर्टचे सर्वे सर्वा शंकर बैकर आणि त्यांच्या मुलगी सायली चव्हाण यांच्याबरोबर. तर थोडी जाणून घेऊया माहिती या रिसॉर्टबद्दल त्यांच्याकडून. साधारण कर्दे बीचपासून हा रिसॉर्ट किती मिनिटाच्या अंतरावर आहे?
10 मिनटं.
ओके. तर या रिसॉर्टमध्ये एकूण किती रूम आहे, मला थोडी माहिती मिळू शकेल का?
हो, एकूण 7 रूम आहेत. त्यामध्ये सातही रूम ACच आहेत.
ओके.
नॉन AC आपल्याकडे उपलब्ध नाही आहे.
पण समजा मला जर नॉन AC room हवा असेल, खूप थंडीच्या मौसमामध्ये जास्त लोक प्रेफर करत नाहीत AC, तर मग नॉन AC room मला मिळू शकतो का?
मिळू शकतो.
ओके, ठीक आहे, चालेल. आणि जेवणाची सोय इथे काय आहे, तुम्ही जरा सांगू शकाल का?
आम्ही कसं सगळं फॅमिलीच हे बघते किचनचं, त्याच्यामुळे माझे वडील आचारी आहेत, तेच सगळं हँडल करतात.
ओके. हां, ओके. म्हणजे आपल्याला इथे शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही थाळी मिळू शकते.
होय होय.
ओके. आणि जेवणाचं तर झालंच, पण आपल्याला जर नाश्ता हवा असेल तर तो मिळू शकेल का?
हो, घावण चटणी, सोलकढी, modak, कांदेपोहे, उपमा, थालीपीठ.
ओके. ओके, म्हणजे प्रॉपर मराठमोळा नाश्ता तुमच्या इथे दिला जातो.
होय.
ओके, ठीक आहे, चालेल. या रिसॉर्टमध्ये चेक इन आणि चेकआउट टाईम काय आहे?
आपलं चेक इन 12चं आहे, चेकआउट 10चं.
ओके, ठीक आहे. मी आता पाहिलात की बैकर कुटुंबियांनी सी व्ह्यू रिसॉर्ट हे चालवण्यासाठी घेतलेलं आहे आणि पूर्ण कुटुंबीय हे रिसॉर्ट इथे चालवत आहेत. तर पाहू शकता ही सी व्ह्यू प्रॉपर्टी. तुम्ही जर कधी आलात तर नक्की या रिसॉर्टला भेट द्या. आणि पुन्हा एकदा आपण बैकर कुटुंबियांचे आभार मानतो की त्यांनी आपल्याला थोडासा हा वेळ दिला.
हा आहे यांचा डायनिंग एरिया. मस्त समुद्राचा नजारा पाहत आपण सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण आणि संध्याकाळचा चहा इथे घेऊ शकता. मांसाहारी जेवणात दुपारी आम्ही ऑर्डर केलेलं कोंबडी वडे थाळी आणि सुरमई थाळी. पारंपरिक कोकणी चव असलेलं जेवण श्री शंकर बैकर आपल्याला इथे देतात. ही थाळी खाऊनच दुपारी पोट भरलं असल्यामुळे संध्याकाळी आम्ही थाळीतील मेनू मॉडिफाय करायला सांगितला. हे आहे आमचं संध्याकाळचं nonveg जेवण. यांची शाकाहारी थाळीसुद्धा रुचकर आहे. यात वरण, भात, 2 चपात्या, बटाट्याची सुकी भाजी, वाटाण्याची भाजी, लोणचं, पापड, कोशिंबीर, आमरस या पदार्थांचा समावेश होता. सकाळच्या नाश्त्यामध्ये तसे अनेक पदार्थ असतात, पण आम्ही शिरा आणि उपमा मागवला होता. ज्या दिवशी आमचं चेकआउट होतं त्या दिवशी मी बैकर काकांकडे बटाट्याचे काप बनवण्याची फरमाईश केली आणि त्यांनी उत्तम असे ते बटाट्याचे काप बनवलेले होते. तुम्ही या थाळीमध्ये पाहू शकता. संध्याकाळच्या वेळचे हे होमस्टेच्या गच्चीवरून कॅमेऱ्यामध्ये कैद केलेले विहंगम दृश्य तुम्ही पाहू शकता.
येथील रूमचे रेट हे सीझननुसार बदलत असतात. सुट्टीच्या दिवसात तुम्हाला देखील या ठिकाणी यायचं असेल तर नक्की बैकर काकांना संपर्क करा. मी त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देत आहे. आता वेळ झाली आहे तो आपला व्हिडिओ इथेच थांबवायची. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.